म्हणी या देखील मराठी भाषेचा एक अलंकार होय. म्हणींमुळे आपले बोलणे अगर लिहिणे सहज परिणामकारक होते. त्या सूत्रमय असतात. कोणताही आशय अगदी थोडक्यात पण परिणामकारक व्यक्त करायचा झाल्यास आपण म्हणींचा वापर करतो. म्हणींमुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होते. चला तर पाहूया 100 पेक्षा अधिक म्हणी त्यांच्या अर्थासहित 2 भागांमध्ये. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अतिशहाणपण नुकसानकारक ठरते. अडला हरी गाढवाचे पाय धरी. अडचणीच्या वेळी मूर्खालाही शरण जावे लागते. आयत्या बिळावर नागोबा. दुसऱ्याच्या कष्टाचा स्वतःसाठी फायदा करून घेणे. आंधळे दळते नि कुत्रे पीठ खाते म्हणजेच एखाद्याच्या कष्टाचा दुसऱ्याने फायदा घेणे. उंदराला मांजर साक्ष म्हणजेच स्वार्थासाठी एकमेकांचे साक्षीदार असणे. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही म्हणजेच क्षुद्र माणसाच्या निंदेने थोरांचे काहीही नुकसान होत नाही. कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही म्हणजेच निश्चित घडणारी घटना कुणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही. कोल्हा काकडीला राजी म्हणजेच सामान्य कुवतीची माणसे क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात. गाढवाला गुळाची चव काय म्हणजेच अडाण्याला चांगल्या वस्तूचे मूल्य कळत नाही. गोगलगाय नि पोटात पाय म्हणजेच एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे. घोडा मैदान जवळ आहे म्हणजेच कसोटीची वेळ जवळच असणे. पाण्यात राहून माशाशी वैर कशाला म्हणजेच जिथे राहायचे असेल तेथील व्यक्तीशी वैर न करणे. डोंगर पोखरून उंदीर काढणे म्हणजेच अतिशय कष्ट करून थोडाच फायदा मिळणे. दुभत्या गाईच्या लाथा गोड म्हणजेच ज्याच्याकडून फायदा होत असेल त्याचा त्रास सहन करणे. भरवशाच्या म्हशीला टोणगा म्हणजेच ज्याच्याकडून अपेक्षा करावी त्याच्याकडून अपेक्षा भंग होणे. मोर नाचतो म्हणून लांडोर नाचते म्हणजेच प्रमुख वागेल त्याप्रमाणे वागणे. माकडाच्या हाती कोलीत म्हणजेच मूर्खाला नको ते अधिकार देणे. वासरात लंगडी गाय शहाणी म्हणजेच अडाणी लोकात अर्धवट शहाण्याला मोठेपणा लाभतो. विंचवाचे बिराड पाठीवर म्हणजेच गरजेपुरत्या गोष्टी घेऊन फिरणे.
सरड्याची धाव कुंपणापर्यंतच म्हणजे सामान्य कुवतीच्या माणसाची झेप ही विशिष्ट मर्यादेपर्यंतच असते. हत्ती गेला नि शेपूट राहिले म्हणजेच कामाचा मोठा भाग संपून थोडाच भाग शिल्लक राहणे. एका हाताने टाळी वाजत नाही म्हणजेच कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या दोन्ही बाजूंकडील माणसे जबाबदार असतात. हाताची पाची बोटे सारखी नसतात म्हणजेच सर्व माणसे सारखी नसतात. हातच्या काकणाला आरसा कशाला म्हणजेच प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. बळी तो कानपिळी म्हणजेच बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. नाक दाबले की तोंड उघडते म्हणजेच मर्मावर आघात केल्याशिवाय वठणीवर येत नाही. नकटीच्या लग्नाला 1700 विघ्ने म्हणजेच दुर्दैवी माणसाच्या कामात अनेक संकटे येणे. आपलेच दात आपलेच ओठ म्हणजेच आपल्याच नात्यातील माणसाविरुद्ध बोलणे अवघड होते. उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणजेच विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे. लहान तोंडी मोठा घास म्हणजेच आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणजेच एखाद्याच्या भावी कर्तबगारीचा अंदाज बालपणीच बांधता येतो. आधी पोटोबा मग विठोबा म्हणजेच पोट भरल्याशिवाय देव सुचत नाही. काखेत कळसा गावाला वळसा म्हणजेच आपल्याजवळ वस्तू असतानाही तिचा शोध सगळीकडे घेणे. एक ना धड भाराभर चिंध्या म्हणजेच एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कामे अर्धवट होणे. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ म्हणजेच भांडण करणाऱ्यांचा काहीही फायदा न होता त्यातून तिसऱ्याचाच फायदा होणे. दोन्ही घरचा पाहुणा उपाशी म्हणजेच दोन गोष्टी मिळवण्याच्या प्रयत्नात एकही गोष्ट साध्य न होणे. चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे म्हणजेच प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अधिकार गाजवण्याची संधी मिळतेच. पळसाला पाने तीनच म्हणजेच सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. नव्याचे 9 दिवस म्हणजेच एखादी गोष्ट नवीन असेपर्यंतच तिचे कोडकौतुक केले जाणे.
पी हळद नि हो गोरी म्हणजेच कोणत्याही गोष्टीचे फळ ताबडतोब मिळावे अशी चुकीची अपेक्षा बाळगणे. नावडतीचे मीठ अळणी म्हणजेच नावडत्या माणसाने केलेली चांगली गोष्टही पसंत पडत नाही. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी म्हणजेच ज्याने आपल्याला मदत केली त्याच्याशी अनुकूल असणे. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये म्हणजेच कोणत्याही चांगल्या गोष्टीचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी म्हणजेच प्रत्यक्ष कृती न करता नुसतीच बडबड करणे. तेरड्याचा रंग 3 दिवस म्हणजेच अल्पकाळ टिकणारे वैभव. दुष्काळात 13वा महिना म्हणजेच अडचणीत आणखी अडचणींची भर पडणे. दुरून डोंगर साजरे म्हणजेच कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते. खाण तशी माती म्हणजेच बाप तसा बेटा किंवा कुंभार तसा लोटा. थेंबे थेंबे तळे साचे म्हणजेच थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी त्याचा खूप मोठा साठा होतो. रात्र थोडी सोंगे फार म्हणजेच कामे पुष्कळ पण वेळ थोडा असणे. दिव्याखाली अंधार म्हणजेच मोठ्या माणसातही दोष असतात. इकडे आड तिकडे विहीर म्हणजेच दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. अति तेथे माती म्हणजेच कोणत्याही गोष्टींचा अतिरेक हा नुकसानकारक ठरतो. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजेच ऐपतीच्या मानाने खर्च करावा. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन म्हणजेच किमान लाभाची अपेक्षा केली असता अपेक्षेपेक्षा अधिक लाभ होणे. करावे तसे भरावे म्हणजेच दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात.